नमस्कार मंडळी, कसे असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच Prajkta's Home Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कुर्मा पूरी, जी तुम्ही कधी कोकणात येत असाल तर ती छोट्या छोट्या हॉटेल्समध्ये सुद्धा हमखास मिळाली जाईल. त्याची सुरुवात तरी करूया, मग मी माहिती देते पुढची. त्याच्यासाठी लागणारा साहित्य, फ्लावर घेतलं आहे, बीन्स, बटाटे चौकोनी कापून घेतलं आहे, गाजर असे उभे कापून घेतलेले आहेत, शिमला मिरची आणि मटार हय मिळत नाही म्हणून मी हिरवे वाटाणे घालतोय, जराशी ते उकडान घेतलं. हे बघा, इतपत उकडान घेतलेले आहेत. एखादी शिटी मारून घेतलास तरी चालात. आणि पेस्टसाठी आला, लसूण आणि मिरची. आणि ह्या फोडणीचा सामान कांदो, कढीपत्तो आणि टॅमॅटो. आणि जरासं वाटप करूक लागतला कोथिंबीर, खोबरा आणि काजू. काजूची गरज नाही आहे, हे आमच्या घरचेच काजू असतं, ते आम्ही वर्षभर चांगले सुकान ठेवून देतो, तेच वापरतो. नसले तरी चलात, फक्त खोबरा आणि कोथिंबीर टाकून घेवा. त्याची त्याचा चांगला वाटप करून घेवा, बारीक वाटून. त्याच्यासाठी लागणारे मसाले जिरा, मोहरी, ह्यो आहे मालवणी मसालो, ही धना पावडर, लाल मिरची पावडर, मीठ आणि गरम मसालो. आणि ह्याच्यामध्ये मी हळद दाखवूक विसरले, ती हळद. आणि ही पुरीसाठी लागणारा गव्हाचा पीठ आणि बारीक रवो आणि मीठ एवढाच. हॉटेलमध्ये कुर्मापुरी म्हटलास ना तर पुरीसाठी जास्तीत जास्त मैदो लागता, पण मी गव्हाच्या पिठाची करते. आणि मी ते तुमका दाखवलं आहे ना भाजी, ती बघा, ही मी जराशी उकडून घेतलं आहे, कारण मग ती लवकर होतली रेसिपी, नाही तर ग्रेव्हीमध्ये शिजापर्यंत लय वेळ जाताना, म्हणून हे बघा मी उकडान घेतलं आहे थोडीशी. अशी तुम्ही उकडान घेवा. ती उकडाक ठेवतंय तोपर्यंत जरा आपण पीठ तरी मळान घेऊया. चला परात घेतलं आहे, तर आता गव्हाचा पीठ आणि रवो घालून घेऊया. तुम्हा तुमका किती लागता ना, किती पुरे लागतले त्या हिशोबात तुम्ही पीठ घेवा. आणि दोन चमचे मी रवो टाकतोय वरून जराशी क्रिस्पी होक म्हणून, आणि मीठ चवीनुसार, आणि एक चमचो तेल टाका, मग ते अजून खुसखुशीत होतले पुरी आहे ना. पुरीमध्ये एक चमचो तेल टाकलास ना की मस्त खुसखुशीत होतात पुरी. हे बघा मस्त. आता मी ह्या पीठ चांगला मळान घेतोय, एक जीव करून, थोडा थोडा पाणी लागत तसा पाणी घालून मळान घेतोय. हे बघा इतका मी घट मळलंय, कारण पुरीचा पीठ असताना आता घटच मळाक लागता, कारण त्या पातळ करून चालत नाही म्हणून. वरून तेल लावून ठेवलंय, कारण सुकता नाही तर ना पीठ. आता ह्या जरा झाकून ठेवूया आणि जरा मुरू दे.
चांगला मळान झाला. इतपत जरा घट मळा. हे बघा, आता झाकण ठेवूया, म्हणजे मग त्याला चांगला मुरतला. तोपर्यंत आपण भाजीची भाजीकडे वळूया. हे बघा, भाजी शिजन घेतली आहे बरोबर. चांगली तुटत म्हणजे चांगली शिजली. आता ह्या पाणी आहे ना ता गाळून घेऊया, भाजी वेगळीकडे आणि पाणी बाजूक करूया. पण पाणी ताच वापरूचं असतं हा, जे आपण भाजी उकळवून घेतलो ना ताच पाणी नंतर वापरूया, ग्रेव्हीसाठी लागतं आता. चला भाजीची तयारी, फोडणीची तयारी. फोडणीत दोन तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल जरा तापला की मग जिरा आणि मोहरी चांगली तडतडाक होई. मग कढीपत्तो, कढीपत्तो आणि बाकी जिरा मोहरी चांगली तडतडली की कांदो घालून घेऊया. कांदो चांगलो परताक होया, मी नेहमीच सांगते, कांदो कशात तो कच्चो ठेवू नका, चांगलो तो लाल होईपर्यंत परतून घ्या. हे बघा, कांदो परातलो आता चांगलो. हे बघा लाल होत इलो ना, हे बघा असो परतान घेवा चांगलो. कांदो परतल्याशिवाय दुसरा काय टाकूक नको त्याच्यात ना. आता त्याच्यात आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ना ती बघा ती घालून घेतलंय. ती चांगली परतून घेऊया. तर लसणीचो वास जरा जातलो ना. हे बघा चांगला परतून घ्यावा. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. हळद, काश्मीरी मिरची पावडर, ही धना पावडर. मसाले घालताना लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. ह्यो आमचो मालवणी घरगुती मसालो.
आता मसाले चांगले परातले की मग त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो घालून घेऊया. हे बघा, टॅमॅटो घालून घेऊया ते पण चांगले परतून घेऊया. त्याचा पॅ टॅमॅटो जरा मॅश झाले की मग पुढचा काय ता प्रोसेस करूया. बघा, चांगले चांग टॅमॅटो पण चांगले परातले मसाल्यामध्ये आणि मसालो पण चांगलो परातलं गेलो. ह्या चांगला परातला की मग भाजी घालून घेऊया, वाटाप घालून घेऊया. सॉरी, भाजी नाही, वाटाप घालून घेऊया, कारण वाटप कच्चा आहे ना. ह्या भाजक्या का खोबऱ्याचा नाही, कांदा खोबऱ्याचा, ह्या कच्चा आहे ना, ह्या चांगला परतान घेऊ कोया. जेव्हा कच्चा खोबरा टाकतो ना आपण, कांदो आणि खोबरा, ते जरा चांगला परतूक लागता. जेव्हा भाजका असताना तेव्हा काय वाटत नाही, वरतून घालतो आणि मोकळे होतं. कोकणात तुम्ही कोणी जर लग्न कार्य बघितलं असाल ना तर ही भाजी तुमका हमखास मिळतली, त्या पंक्तीत असताच असता, कारण कुर्मापुरी ही फेमसच आहे. म्हटलात ना तर कोकणातली ही पारंपरिक डिश झालेली आहे. हॉटेल्समध्ये जेव्हा तुम्ही लोक फिराक येतास ना कोकणात, त्या छोट्याशा हॉटेलमध्ये जरी गेलास ना, कुर्मापुरी सांगा बघा, कुर्मापुरी बटाटे वडे वगैरे मिळतात ना, तशी कुर्मापुरी पण मिळतली तुमका. हे बघा, ह्याच्यात मी पाणी जरा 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 घालून तर चांगला परतान घेतंय. ते बघा चांगला उकळता. आणि मी काजू टाकलंय ना त्याच्यात चार, म्हणून सारखा ढवळूक लागता, नाही तर ते खाली ढसता ना काजू असल्यामुळे. आता जरा ढापण मारून ठेवतोय म्हणजे कशाक तर कच्चा होता म्हणून ता शिजाक वया. हे बघा, तेल इला ना वरती म्हणजे तर चांगला शिजला. हे बघा, एकदा चांगला परतून घेऊया. आता मीठ घालून घेतलंय, मीठ घालून पण चांगला परतून घेऊया, कारण हीच हीच ग्रेव्ही सगळ्या त्या भाजीक लागतली, म्हणून ह्या ग्रेव्हीमध्ये मीठ घाला. भाजीवरती घातलास ना तर खंयतरी लागतली, काहीतरी फ्ला फ्लावर फ्लावराक चिटकतली नाही तर बटाट्याक चिटकतली, म्हणून ग्रेव्हीमध्ये हे घाला. आता हे बघा, मी भाजी घालून घेतलंय आणि ता उरलेला आता पाणी घालून घेतलंय. ही भाजी थपथपीतच असता, सुकी भाजी नसता कुर्मापुरी. आणि थोडी थोडी करून ती घट पण होतली. चांगला परतून घेऊया.
ही बघा, ही आपली भाजी तयार झाली, कुर्मा आपलो तयार झालो. आता आपण कोथिंबीर बिथिंबीर घालून त्याका ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. हे बघा मस्त झाली ही बघा, एवढी सैल ठेवलंय ते पुरी बरोबर खाऊक होतली ही. हे बघा मस्तच झाली आणि घमघमाट पण सुटलो हा घरात. हे बघा मी तुमका दाखवतोय. हे बघा बटाटी पण चांगली शिजली आहे. आता एका सगळ्या मसालो बिसालो सगळं चांगलं लागलो, चांगली तयार झाली भाजी. चला आपली भाजी तर तयार झाली. आता आपण पुरीची तयारी करूया. पुरी तळूक घेऊया. एका कढईमध्ये तेल घेत आहे. तेल चांगला तापाक होया पुरीसाठी, तरच ती फुगांवर येतली. जरा पीठ परत मळण घेते कारण ते झाकून ठेवलेलं आहे ना, तर आता चांगला मुरला. आता मोठे मोठे गोळे करून आता एकसारखे हो गोळे म्हणून मी एकच मोठं गोळं करतलंय आणि एकच मोठी पोळी लाटून त्याच्यावरती ते आपण ग्लासा नाहीतर कसला तरी ह्याच्याने डबो घेऊन छापे पाडतलंय. हे बघा ही मोठीशी पोळी लाटून घेतलंय. आता ह्याच्यावरती मी डबो घेतलाय बघा, डब्याने पुरी काढतले म्हणजे दिसाक पण बरे दिसतले ना एकसारखेच, कुठली लहान कुठली मोठी होऊची नाही. हे बघा काढून घेऊया आणि मग तुमका मी तळण दाखवतोय. तेल चांगला तापला ना की टाकल्याबरोबर ती पुरी वर येऊक होई. हे बघा थोडीशी जाड ठेवले मी, जास्त जाड नाही ठेवत, बरी नाही वाटत जास्त जाड असली की, खावत नाही मग ती पुरी.
हे बघा, मस्त टम्म फुगली. लगेच टाकल्याबरोबर असं वरती जरासा तेल सोडलास की बघा अशी पुरी फुगाक होई, मगच बरी वाटता. म्हणून तेल चांगला पहिला तापान घेवा आणि मग थोडा स्लो करा. हे बघा, सगळे पुरे मस्त फुगलेत, छानच झाली एकदम. असेच मी सगळे पुरे तळून घेत आहे आणि मग तुमका पूर्ण डिश दाखवतोय. तयार झाली आपली आजची रेसिपी कुर्मा पुरी. आवडली असेल तर शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मी प्लेट अशी दाखवली आहे कारण ही अशी हॉटेलमध्ये तुम्हाला सर्व केली जाते. बघा, दोन बोटाने तुटेल अशी आपली पुरी झाली आहे. मस्त ना? बाय.